नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. दिघी पोर्टवर धडक मोर्चा काढणार शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार माननीय श्री पंडित शेठ पाटील यांनी जाहीर घोषणा केली आहे. याचाच आढावा घेतलाय गोंडघर येथील आमचे प्रतिनिधी स्वप्नील बिऱ्हाडी यांनी. वडवली गावातील ग्रामदेवतेच्या मंदिरासमोर पेव्हर्स ब्लॉक बसवण्यासाठी माजी आमदार पंडित पाटील यांनी निधी उपलब्ध केला होता. या विकास कामाचा लोकार्पण सोहळा पंडित पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी ते बोलत होते. शेकापचे ज्येष्ठ नेते आणि वडवली आगरी समाज अध्यक्ष माननीय श्री चंद्रकांत बिऱ्हाडी यांच्या हस्ते श्री पंडित शेठ पाटील यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. या कामामुळे मंदिरात येणाऱ्या देवी भक्तांचा मार्ग सुखकर होणार आहे. अजूनही या देवस्थानासाठी आणि गावच्या विकासासाठी विविध योजनांमधून निधी देण्याचं काम आणि आश्वासन माननीय श्री पंडित शेठ पाटील यांनी केलंय. स्थानिकांना रोजगार मिळावा यासाठी पंडित शेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली दिघी पोर्ट येथे धडक मोर्चा काढण्यात येणार आहे आणि यामुळे स्थानिक मुलांच्या नोकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागेल असं सुद्धा मत पाटील यांनी व्यक्त केलंय. त्याचप्रमाणे मुलांचं शिक्षण, शैक्षणिक प्रगती होण्यासाठी शेतकरी कामगार पक्ष सतत प्रयत्नशील असतो आणि प्रयत्न करत राहील असं सुद्धा ते म्हणाले. शाळेतल्या शिक्षकांची भरती सरकार कधी करणार असा थेट सवाल बोलताना पंडित शेठ पाटील यांनी सरकारला उपस्थित केलाय. त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारा शेतकरी कामगार पक्ष आहे. या प्रसंगी गावातील आगरी समाज कमिटी, गावातील आजी माजी कार्यकर्ते, शेतकरी कामगार पक्ष कार्यकर्ते आणि ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.